मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरणी अभिवादन करूया आणि त्यांच्या चरित्राचा पुढचा भाग पाहूया. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आजोबा व आजी गेल्यानंतर घरामध्ये त्यांचं नसणं बरंच जाणवल्या वाचून राहिलं नाही. महाराजांचे पिताश्री रावजी प्रपंचामध्ये कामापुरते पाहत असत, पण त्यांचं खरं लक्ष जपामध्ये असे. अशा या सर्व परिस्थितीमुळे श्री महाराजांना परमार्थाकरता अगदी मोकळीक मिळाली. लग्नाचा जो परिणाम होईल असा अंदाज पंतांनी बांधला होता, त्याच्या उलटच परिणाम होऊन श्री महाराज आता जास्त वेळ ध्यानामध्ये घालवू लागले. त्यांच्या मनामध्ये चाललेली खळबळ ओळखण्याची किंवा समजून घेण्याची पात्रता जवळपासच्या कुणापाशी नसल्यानं त्यांना घरी चैन पडत नव्हतं. म्हणून एक दिवस संधी साधून गुरुशोधार्थ त्यांनी पुन्हा प्रयाण केलं. प्रयाणाच्या अगोदर त्यांनी आपल्या आईला सूचना देऊन ठेवली होती, म्हणून ते गेल्यावर आईबापांनी शोधाशोध केली नाही व पांडुरंगावर भार टाकून ते स्वस्थ राहिले. श्री महाराज निघाले तेव्हा त्यांच्या अंगावर एका लंगोटीशिवाय दुसरं कोणतं वस्त्र नव्हतं. बारा वर्षाचं वय, चांगलं शरीर, सतेज वर्ण, चलाख बुद्धी आणि तोंडी अखंड रामनाम असलेला हा बालब्रह्मचारी सद्गुरूच्या शोधासाठी घरदार कुटुंब सोडून फिरत आहे हे बघून प्रत्येक साधनी माणसाला अचंबा वाटे.
पोटा पुरत्या माधुकरीशिवाय कोणापाशी काही न मागावे आणि जिथे कोणी संत सत्पुरुष आहे असे कळेल त्याच्या दर्शनासाठी जावे असा क्रम श्री महाराजांनी आरंभला. कोण मनुष्य कोणत्या आध्यात्मिक भूमिकेवर आहे हे श्री महाराजांना त्या मनुष्याला बघितल्याबरोबर कळत असे. पुष्कळ वेळा असे होई की ज्या पुरुषाच्या दर्शनाला हे जात त्याने आपण होऊन स्वतः जवळ असलेली अध्यात्मविद्या यांना द्यावी, परंतु यांचे तेवढ्याने समाधान न होऊन यांनी पुढे जावे. अशा रीतीने परमार्थाच्या मार्गामध्ये असणारे नाना प्रकारचे साधनी लोक महाराजांनी पाहिले. त्या सर्वांनी यांना आशीर्वाद देऊन पुढे पाठवले. कृष्णा आणि वारणा यांच्या संगमाजवळ हरिपूर नावाचं क्षेत्र आहे. तिथं राधाबाई नावाची एक मोठी साध्वी राहत असे. ती अत्यंत सात्विक, भोळी आणि प्रेमळ होती. ती भजन करू लागली म्हणजे रामाची मूर्ती डोलत असे. तिला संत सेवेची अत्यंत हौस असून तिच्या घरी फार अन्नदान होत असे. श्री महाराज तिच्याकडे येऊन दोन दिवस राहिले आणि तिने त्यांना मिरज येथील सत्पुरुष अण्णाबुवा यांच्याकडे जाण्यास सांगितले. अण्णाबुवा हे मोठे सिद्धपुरुष होते. सामान्य लोकांना ते वेड्याप्रमाणे वाटत, पण पुष्कळ वेळा सकाम बुद्धीने येणाऱ्या माणसांना ते दगड मारीत किंवा शिव्या देऊन वाटेला लावीत. श्री महाराज त्यांच्याकडे गेले तेव्हा ते उकिरड्यावर बसलेले होते. श्री महाराजांना पाहताच अण्णाबुवा उठले आणि धावत येऊन त्यांनी यांना मिठी मारली आणि परमात्मा तुझे कल्याण करील असे बोलून पुढे जावयास सांगितले. नंतर श्री महाराज देव मामलेदार यांना भेटले. त्यांचे नाव यशवंत महादेव भोसेकर. त्यांच्या घरी नृसिंहाची कडक उपासना होती. काशीचे एक मोठे अधिकारी संन्यासी यांचे गुरु होते. हे गृहस्थाश्रमी असत. यांच्या पत्नीचे नाव सुंदराबाई. सोळाव्या वर्षापासून अठ्ठावन्न वर्षपर्यंत यशवंतरावांनी सरकारची नोकरी केली. यांच्या साधुत्वामुळे यांना लोक देव मामलेदार म्हणत. यांच्या घरी कुणालाही मज्जाव नसे आणि कुणीही काही खाल्ल्या वाचून जात नसे. हे इसवी सन अठराशे सत्याऐंशी साली नाशिक येथे निवर्तले.
श्री महाराजांची व यांची पहिली भेट सटाणे गावी झाली. त्या नवरा बायकोंचे श्री महाराजांवर पुत्रवत प्रेम जडले आणि श्री महाराजही त्यांच्या घरी बरेच दिवस राहिले. पुढे ज्या ज्यावेळी काशीला जाण्याचा प्रसंग येई त्या त्यावेळी श्री महाराज यांच्याकडे राहून मग पुढे जात. देव मामलेदार म्हणाले, बाळा, तुला अनुग्रह देण्याचा माझा अधिकार नाही, तू आणखी कोणाकडे जा. तिथून श्री महाराज अक्कलकोटच्या स्वामींकडे गेले. ही फार थोर दिव्य विभूती होती असे श्री महाराज नेहमी सांगत. स्वामी अध्यात्मविद्येच्या शिखरावर पोचलेले असून जो खरा जिज्ञासू असेल त्याला खरा लाभ करून देत, परंतु जो टवाळ असेल त्याशी फारच पिशाच्च वृत्तीने वागत. हे शके अठराशे मध्ये समाधिस्थ झाले. श्री महाराज जेव्हा अक्कलकोटास गेले त्यावेळी सकाळी नऊ दहाचा सुमार असेल. त्या दिवशी पहाटेपासूनच स्वामी ओरडत होते, अरे तो बघ आला, आला रे आला, कसा माझा बाळ आहे, त्याला कुणी बोलाल तर याद राखून ठेवा. लोकांना याचा अर्थ कळला नव्हता. श्री महाराज ज्यावेळी दिसले त्यावेळी स्वामींच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. श्री महाराजांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला. स्वामींनी त्यांना आपल्या कुशीमध्ये घेऊन माझा बाळ असे म्हणून पाठीवर हात फिरवला, डोक्याचे अवघ्राण केले आणि तुझे काम माझ्याकडे नाही असा सरळ जबाब दिला. श्री महाराज उठले तेव्हा स्वामींनी आपल्या समोर डाळिंबाच्या दाण्यांनी भरलेले ताट होते ते त्यांना दिले. श्री महाराजांनी आपण थोडा प्रसाद घेतला आणि बाकीचे दाणे वाटून टाकले. श्री महाराजांच्या चरित्रात यापुढं काय घडलं ते आपण पुढच्या भागामध्ये बघूयात. आपण अद्यापही आमचं गुरुकुल शिक्षा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या आमच्या प्रत्येक नव्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळेल. आम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलहून श्री महाराजांची प्रवचनं आणि श्री महाराजांचं चरित्र असे दोन व्हिडिओ दररोज प्रसारित करत असतो. आपण या दोन्हीही व्हिडिओंचा लाभ घ्यावा. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरणारविंदी नतमस्तक होऊया आणि आज इथेच थांबूया. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला.